श्री स्वामी समर्थ माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये मनापासून स्वागत करते आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो तसेच तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते बघा प्रत्येकाला असं वाटतं आपल्या अगोदर देवाने जेवावे म्हणून आपण देवाला नैवेद्य दाखवतो तो दाखवताना काही सकारात्मकता सुख समृद्धी आणि सौभाग्य यासाठी लोक देवांची उपासना करतात पण बघा आपल्याकडून या गोष्टी विधिवतपणे केल्या जात नाही आणि आपल्याकडून चुका होतात न कळतपणे या झालेल्या चुकांमुळे कुठेतरी आपल्या घराला दोष लागतो आणि त्यामुळे आपल्याला संकटांचा सामना करावा लागतो भगवंताच्या प्राप्तीसाठी भक्तिमार्गाचा नियम आहे भक्तिमार्गाने अल्पावधीतच ईश्वर प्राप्ती होऊ शकते देवाची आराधना केल्याने इच्छित फळ देखील मिळतं त्यासोबत घरात सुख समृद्धी येते म्हणूनच उपासक आपल्या देवतेची भक्तिभावाने पूजा करतात या नियमांचे पालन केल्याने भक्तांवर भगवंतांचा आशीर्वाद कायम राहतो त्यांच्या कृपेने भक्तांच्या आयुष्यामध्ये केवळ सुखच प्राप्त होते किंवा शुभ गोष्टीच घडतात देवांना नैवेद्य कसा दाखवावा देवांना नैवेद्य दाखवून झाल्यानंतर त्या नैवेद्याचं एक अतिशय चांगला उपाय आपण पाहणार आहोत तसेच देवांना नैवेद्य दाखवताना पहिल्यांदा काय करावे पाणी कसे आजमन करावे कोणता मंत्र म्हणावा याबद्दलची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा चॅनेलवरती जर नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये स्वामी समर्थ लिहायला विसरू नका तर बघा आपण देवांची पूजा करतो शास्त्रात उपासनेसाठी काही खास नियम सांगण्यात आले आहेत त्याचे पालन करणे अवश्य मानले जाते देवपूजा पाठ किंवा मंत्रपठन करणे नैवेद्य अर्पण करण्यापासून आरती करण्यापर्यंत विविध धार्मिक श्रद्धा आहेत नियमांचे पालन करून पूजा करणाऱ्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना देव पूर्ण करतात असे मानले जाते की देवांना प्रसाद नैवेद्य अर्पण करण्याचे नियम शास्त्रात सांगितले गेले आहेत तुम्हीही देवाला नैवेद्य अर्पण करता तेव्हा काही नियम लक्षात ठेवले पाहिजेत काही लोक देवाला नैवेद्य अर्पण केल्यानंतर तो बराच काळ नैवेद्य तेथे सोडून देतात असं करणं चुकीचं आहे त्यामुळे तुम्हाला देवाची कृपा प्राप्त होणार नाही तसे त्यांचे नकारात्मक परिणामही तुम्हाला भोगावे लागतील देवाला नैवेद्य अर्पण करण्याच्या नियमाबद्दल आता आपण जाणून घेऊया देवाला नैवेद्य दाखवताना तो कधीही जमिनीवर ठेवू नका देवासाठी नैवेद्य छोट्याशा प्लेटमध्ये काढून नंतर ती प्लेट चौरंगावर ठेवली पाहिजे नैवेद्य नेहमी सोनी चांदी पितळ किंवा मातीपासून बनवलेल्या भांड्यात अर्पण करावा बघा हिंदू धर्मामध्ये या धातूंना पवित्र आणि शुद्ध मांडलं गेलं आहे याशिवाय केळीच्या पानावरही नैवेद्य अर्पण करू शकता नैवेद्य तसाच सोडू नका काही लोक आपण देवासमोर नैवेद्य ठेवतो आणि दिवसभर तसाच नैवेद्य देवासमोर राहतो तो तसाच अगदी वाळून जातो नैवेद्य दाखवताना प्रथम आपल्या घरामध्ये अन्न शिजल्यानंतर ते अन्न उष्टे न करता प्रथम देवासाठी एका प्लेटमध्ये ते अन्न काढून ठेवावे अन्नामध्ये कांदा लसूण किंवा तिखट पदार्थ याचा समावेश नसावा देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी गोड पदार्थाचा समावेश असावा जर आपण रोज गोड बनवत नसलो तरी आपण तूप दही भात साखर दूध भात साखर भात अशा प्रकारे गोड नैवेद्य देवाला दाखवू शकतो स्वयंपाक झाल्यानंतर ताबडतोब परमेश्वराला नैवेद्य अर्पण करावा आणि अर्पण केलेले नैवेद्य थोड्याच वेळाने आपण आपल्या घरातील लोकांसह ग्रहण करावा असे केल्यामुळे आपल्यावर सकारात्मक परिणाम पडू शकतो आणि घरात अडचणी कष्ट त्रास या सर्वांपासून आपली सुटका होऊ शकते जर आपण देवासमोर नैवेद्य तसाच ठेवून दिला तर तुमच्या पूजेवर देव नाराज होऊ शकतात असे मानले जाते की जर तुम्ही देवाला अर्पण केलेल्या नैवेद्य तसाच देवाच्या समोर ठेवत असाल तर विश्वकसेन चंद्रेश्वर चंदनशीप आणि चंडाली या नकारात्मक शक्ती आपल्या घरात वाढू शकतात आणि घरामध्ये आजार पण वाढते अनेक समस्या वाढतात म्हणून नैवेद्य आपल्या घरातील सर्व लोकांनी मिळून खाल्ला पाहिजे हा प्रसाद म्हणून आपण सेवन केला पाहिजे असं केल्यामुळे आपल्या घरातील काय शारीरिक अडचणीसुद्धा दूर होऊ शकतात पण जेव्हा आपण देवाला अन्न अर्पण करतो तेव्हा ते अन्न नसून नंतर त्याचा प्रसादामध्ये रूपांतर होते देवाच्या दिशेने नैवेद्य ठेवावा नैवेद्य ताजा आणि स्वच्छ पद्धतीने बनवलेला असावा आपले मन सात्विक असावे नैवेद्य दाखवताना प्रेम आणि समर्पण असावे भाविकांनी खऱ्या भक्तिभावाने देवाच्या मूर्तीला अर्पण केलेला नैवेद्य देवाला मान्य होतो देवासमोरील नैवेद्य खाल्ल्यामुळे देवसुद्धा आनंदी होतात हा नैवेद्य खाल्ल्यामुळे देवांसाठी आदर व्यक्त करणे आहे त्यावर देवही प्रसन्न होतात आणि आपल्याला शुभ आशीर्वाद देतात तर बघा देवांसाठी नैवेद्य आपण जो अर्पण करत आहोत सणावारांच्या दिवशी आपण सागरसंगीत असे भोजन देवांना नैवेद्य म्हणून सात्विक पद्धतीने अर्पण करू शकतो रोजच्या रोज पूजेमध्ये आपण फळे किंवा रोजचा आपण जो स्वयंपाक बनवतो तो, तो नैवेद्य देवांना अर्पण करू शकतो पण सहसा देवांना नैवेद्य गोडच अर्पण करावा जर योग्य पद्धतीने देवांना नैवेद्य अर्पण केला तर जीवनातील आपणास अन्नधान्याची कधीच कमतरता भासणार नाही देवाला नेहमी सात्विक भोग अत्यंत प्रिय आहेत यासाठी गंगाजलयुक्त पाण्याने स्नान करावे त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून देवासाठी नैवेद्य तयार करावे अन्न शिजवताना भगवंताचे ध्यान करावे मनामध्ये सतत भगवंताचा जप करावा उष्टे अन्न देवाला चुकूनही पदार्थ अर्पण करू नये त्यामुळे देव नाराज होतात त्यासाठी जेवणापूर्वी फळे मिठाई किंवा प्रसाद घ्या आणि वेगळा ठेवा पूजेनंतर देवाला नैवेद्य अर्पण करा पूजा आटोपल्यानंतर घरातील सदस्यांमध्ये प्रसादाचे वाटप करा नैवेद्य अर्पण करते वेळी कोणता मंत्र म्हटला पाहिजे तर मंडळी देवभक्तीचा भुकेला आहे नैवेद्याचं नाही पण आपण रोज भोजन करतो व देवासमोर साखर ठेवतो हे योग्य आहे का तर आपण भोजन ग्रहण करण्याआधी प्रथम देवांना ते अर्पण केले पाहिजे व नंतर आपण भोजन केले पाहिजे सकाळचे नित्यकर्म करून स्नान वगैरे केल्यानंतर शुद्ध पाण्याने आपण घरामध्ये आपल्यासाठी जे भोजन बनवतो तेच देवासाठी अर्पण केले पाहिजे पण ज्या पाण्याने आपण भोजन बनवणार आहोत ते पाणी शुद्ध असावं ते, ते वापरलेलं नसावं भोजन बनवल्यानंतर एका प्लेटमध्ये भोजन ठेवून देवासमोर ठेवावं खरकट्या हाताने देवाला नैवेद्य दे दाखवू नये देवाला नैवेद्य दे दाखवताना आपले हातपाय स्वच्छ धुतलेले असावेत स्वच्छ वस्त्र आपण परिधान केलेले असावेत एका प्लेटमध्ये नैवेद्य घेतल्यानंतर एका पेल्यामध्ये पाणीसुद्धा घ्यावे नंतर डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घ्यावे ओम प्राणाय स्वाहा ओम अपानाय स्वाहा ओम व्यानाय स्वाहा ओम उदानाय स्वाहा ओम सामानाय स्वाहा हा मंत्र म्हणून नैवेद्य दाखवावा आपण ज्या प्लेटमध्ये दे नैवेद्य देवांना अर्पण करणार आहोत ती प्लेट किंवा ताट देवासाठीच असावं ते ताटामध्ये आपण भोजन केलेलं नसावं त्याची काळजी आपण अवश्य घेतली पाहिजे देवासमोर साखर ठेवणे म्हणजे नैवेद्य अर्पण केला असा अर्थ होत नाही देवासमोर साखर तर आपण ठेवतोच हा प्रसाद झाला नैवेद्य हे आपण घरामध्ये जे शुद्ध भोजन बनवतो ते अर्पण करणे म्हणजे नैवेद्य अर्पण करणे होय नैवेद्य आपल्या इच्छेनुसार काही अर्पण करू शकतो पण जो नैवेद्य देवांना अर्पण करणार आहोत तो घरामध्येच बनवलेला असावा हिंदू धर्मामध्ये घरातील स्त्री लक्ष्मी व अन्नपूर्णा मातेचे रूप मानले जाते त्या हाताने बनवलेले भोजन हे पवित्र व शुद्ध मानलं जातं असं म्हटलं जातं की भोजन बनवणाऱ्याचे भाव व विचार त्या भोजनात उतरत असतात शुद्ध व पवित्र भाव बाहेरून आणलेल्या भोजनामध्ये मिळणार नाहीत म्हणून शक्यतो भोजन घरात बनवलेलं असावं देवाला नैवेद्य अर्पण करता वेळेसचे जे नियम आहेत ते आपण पाहिलेच पण बघा देवाला नैवेद्य अर्पण करताना दोन मिनटं डोळे बंद करून आपण देवासमोर हात जोडून देवांना म्हणायचे आहे हे देवा यथाशक्ती यथाभक्ती मनोभावे आपणास मी नैवेद्य अर्पण करत आहे त्याचा तुम्ही स्वीकार करावा देवांना अर्पण केलेल्या नैवेद्याचं नंतर काय करावं आपण देवांना अर्पण केलेले नैवेद्य, के नैवेद्य कुटुंबातील सर्व लोकांनी मिळून प्रसाद म्हणून खायचा आहे तर बघा देवांना नैवेद्य दे अर्पण केल्यानंतर त्याच्या बाजूला एक पाण्याचा तांब्या भरून ठेवावा त्या तांब्यावर एक छोटेसे प्लेट किंवा वाटी झाकून ठेवा त्यामध्ये कचरा पडणार नाही याची काळजी घ्यावी ते पाणी देवाची शक्ती ग्रहण करते व ते पाणी अमृता समान होत असते जे पाणी पूजा झाल्यानंतर फेकू नका ते पाणी आपण स्वयंपाक बनवतो त्यामध्ये उपयोग करा देवाचे पवित्र ऊर्जा त्यात उतरल्यामुळे ते पाणी खूप पवित्र बनतं अशा पाण्याला आपण स्वयंपाकात उपयोग केल्यामुळे अनेक प्रकारचे रोग व दोष नष्ट होतात बघा त्यानंतर सगळ्यात शेवटी देवाला आवाहन करून म्हणावे तुझ्या ठिकाणी माझी भक्ती अचल असू दे या हि लोकाची कामना पूर्ण होऊन परलोकी उत्तम गती मिळू दे तुझ्या कृपा आशीर्वादाने नैवेद्यार्थी वाढलेल्या अन्नात प्रसादत्व उतरू दे आणि ते अन्न भक्षण केल्यावर आम्हाला चांगल्या कार्याची प्रेरणा सदैव मिळू दे असा असतो नैवेद्यविधी हे सर्व करताना जरी वेळ लागत असला तरी नैवेद्य दाखवताना अवघ्या काही क्षणांचा अवधी लागतो आपो आपोआप आपल्याला सवय लागते तो वेळ जरूर काढावा देवाशी क्षणभर संवाद साधावा आपल्या नातलगांना आपल्या जवळच्या व्यक्तींना आपण जसं प्रेमळ आग्रह करतो तसा देवालाही करावा आणि त्याच्या आशीर्वादाने आपल्याला सुग्रास भोजन मिळत आहे त्याबद्दल मनापासून देवांची कृतज्ञता व्यक्त करावी आपल्याप्रमाणे प्रत्येक जीवाला दोन वेळचे पोटभर जेवण मिळव अशी प्रार्थना करावी मगच तो प्रसाद ग्रहण करावा आपण जे खातो ते देवाच्या कृपेने म्हणून पहिला घास त्याला हे प्रेम समर्पण वृत्ती नैवेद्य विधीत अवश्य असते मग बघा देव जेवायला येतो की नाही म्हणतात ना कोण कहते हे भगवान खाते नाही तुम शबरी के जैसे खिलाते नहीं नाही अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम रामनारायम जानकी वल्लभम नैवेद्य कसे अर्पण करायचे याची सविस्तर माहिती आपण आत्ता या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलवरती जर पहिल्यांदा नवीन आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा असे छान छान नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल देखील क्लिक करा चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते उद्या पुन्हा अशा छानशा माहितीबरोबर नव्याने भेटूया सर्वांना श्री स्वामी समर्थ